नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रायाने आता लाईव्ह व्हिडिओ केलेला असतो आणि त्यात सांगितलेलं असतं, प्रेम म्हणजे आग का दर्या असतो आणि त्या आग के दर्या में डूब जाना है. आता मात्र डिफिकल आणि डंकीला धक्काच बसतो, कारण रायाभाऊ हे काय बोलतोय? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, डंक्या व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद कर. त्याच वेळेस डिफिकल रायाजवळ धावत येतो आणि म्हणू लागतो, रायभाऊ अरे काय बोलतोय तू? अरे हे सगळं काय आग का दर्या डूब जाना है, हे सगळं काय चालू आहे तुझ्या मनात? तेव्हा राय म्हणू लागतो, डंकी डिफिकल मी जे काय करायलो आहे ना ते अगदी बरोबर आहे, यात काहीही चुकीचं नाही आहे. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, रायभाऊ असं नको ना बोलू रे, अरे काय चालू आहे तुझ्या मनात नेमकं सांगशील का? त्याच वेळेस रायाला आता मिस फायरचं बोलणं आठवतं. मंजिरी म्हणालेली असते, राया तू माझ्याशिवाय जगू शकत नसेल तर मर, जा जाऊन जीव दे. आता मात्र रायाला मिस फायरचे सगळं काही बोलणं आठवताच राया मात्र रडत असतो. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, रायभाऊ अरे का बोलतो हे सगळं? तेव्हा राया म्हणू लागतो, कारण मिस फायरला मी या जगात नको आहे आणि मिस फायरचा शब्द या रायासाठी शेवटचा शब्द असेल, त्यामुळे राया मिस फायरचा शब्द पूर्ण करणार आणि स्वतःला संपवणार. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, रायभाऊ काय बोलतोय, हे बघ तू असं काहीही करायचं नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही रे पोरांनो, तसं बी मला शाळेसाठी पैसा जमा करायचा आहे की नाही, मग लोकांना सर्कस पाहायला आवडते आणि मी आता माझ्या जीवाची सर्कस सुरू करणार, त्यामुळे शाळेसाठी डोनेशनही मिळणार आणि पोरांसाठी शाळाही उभी राहणार. तेव्हा लगेच आता राया तिकडनं निघतो. त्याच वेळेस डिफिकल म्हणू लागतो, रायभाऊ अरे मग काय शाळेच्या पैशासाठी जीवाची बाजी लावणार आहे का? रायभाऊ हे सगळं थांबवा. पण राया काही मात्र कोणाचं ऐकायला तयार नसतो. तर इकडे राया आता मोबाईलवरती जो काही व्हिडिओ टाकलेला असतो तो आता जीजीने बघितलेला असतो. जीजीला तर धक्काच बसतो. जीजी धावतच मंजिरीच्या रूममध्ये येते आणि म्हणू लागते, मंजिरी अगं मंजिरी हे बघ ना, अगं हा राया काय बोलतोय, मोबाईलवरती कसला व्हिडिओ टाकलाय बघ ना. त्याच वेळेस आता मंजिरी बघू लागते. राया म्हणत असतो, प्रेम म्हणजे आग का दर्या आणि उसमें आज मैं डूब जाने वाला हूँ. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी मला काही ऐकायचं नाही आणि काही बघायचं नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं असा वेडेपणा का करतेस तू? अगं हे बघ, रायाचं तुझ्यावरती जीवापाड प्रेम आहे आणि मंजिरी अगं तुझ्यासाठी जीवाची बाजी लावली त्यांनी, अगं बघ काय बोलतोय तो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी त्याला काय बोलायचं काय नाही त्याला स्वतःला कळतंय ना, मग मला काही विचारू नको आणि मला काही या विषयावरती बोलायचं नाही आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी असा वेडेपणा का करते तू, अगं का हट्टाला पेटलीस तू? ऐकून घे माझं मंजिरी, रायाशी बोल, त्याला हे सगळं करण्यापासून थांबव. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी माझा निर्णय माझ्याशी ठाम आहे, त्यामुळे मी आता रायाशी ना बोलणार आहे ना त्याला भेटणार आहे, त्याला जे काही करायचे ते करू दे, असे आता मंजिरीने ठणकावून सांगितलेलं असतं. त्याच वेळेस आता जीजी काही बोलणार तेच रायाचा बाहेरनं आवाज येऊ लागतो. राया आता इकडे जीजीच्या घरी आलेला असतो. रायाचा आवाज येताच जीजी धावतच इकडे हॉलमध्ये येते. आता मात्र रायाकडे बघता जीजीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं एक विनंती करायची होती. त्याचवेळी जीजी ओरडतच म्हणू लागते, हो का, विनंती करायची? काय विनंती बोल की. तेव्हा राया लागतो, जीजी तू ठीक आहेस ना, तू बरी आहेस ना? त्यावर जीजी म्हणू लागते, हो मला म्हातारीला कसली धाड भरली, मी एकदम ठणठणीत आहे, पण तुझं हे समजा काय चालू आहे? आता मोबाईल दाखवत जीजी ओरडत म्हणू लागते, राया हे समजा काय आहे, कसला व्हिडिओ हा आणि कशाला जीवाची बाजी लावतो, हे सगळं काय सांग पटकन ना. तेव्हा राया म्हणू लागते, जीजी तो मोबाईल ठेव बाजूला, अगं काहीच बी नाही येते, तू मला एक विनंती करायची तुला, तुला सांग बरं, तुम्ही माझ्या आईला एवढं जीव लावता, एवढं जपता, खरंच तिची एवढी काळजी घेता, मग जीजी तुम्ही इथून पुढेही कायम माझ्या आईची अशीच काळजी घ्याल ना, करतं ना, करताल ना, तिचं हवं नको ते सगळं बघताल ना तिला. तेव्हा लगेच आता जीजी मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया हात जोडून विनंती करू लागतो आणि म्हणू लागतो, जीजी करशील ना माझ्यासाठी माझ्या आईचं समद काही? तेव्हा जीजी म्हणू लागते, आम्ही का करायचं तुझ्या आईचं समद काही, तू आहे ना, तू करू शकतो ना, तुझ्या आईला सांभाळू शकतो ना. तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणजे मी आहे जीजी, पण तुम्ही सगळ्यांनी जर तिला सांभाळलं असतं तर बरं पडलं असतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, आम्ही सांभाळणारच आहोत, पण तुला कुठे जायचं आहे सांग ना, हे सगळं काय आहे मोबाईलवर चालू आहे ते. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं ते सगळं राहू दे, शाळेला पैसा हवा आहे ना म्हणून ते सगळं चालू आहे, तू त्याकडे नको लक्ष देऊ. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया उगाच विषय भरकटू नको, शाळेच्या पैशासाठी जीवाची बाजी लावणं हे चुकीचं आहे राया, मूर्खपणा करू नको. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी अगं काहीच नाही, तू त्याकडे लक्ष नको देऊ सांगितलं ना, आणि त्याचा जास्त विचार करू नको. जीजी मला लय भुका लागले, तू एक काम कर ना, तुझ्या हातचं काहीतरी बनव की. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे मी कशाबद्दल बोलते आणि तू कशाबद्दल बोलतोय, तू माणसाकडे लक्ष का देत नाही आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अगं तुला सांगितलं ना मोबाईल दे बरं ठेवून तो बाजूला, पुन्हा पुन्हा तो विषय घेऊ नको. हे बघ जीजी मला लय भुका लागली, तुझ्या हातचे पोहे मला लय आवडतात, करशील जीजी माझ्यासाठी पोहे? तेव्हा लगेच आता जीजी मात्र रागानेच रायाकडे बघत असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी अगं कर की माझ्यासाठी पोहे, करशील? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो करते ना, तू माझ्यावरती हा व्हिडिओ टाकून उपकारच करतोय ना, मग मला करावेच लागतील पोहे, पण राया तू हे जे काही वागतोय ना ते मला अजिबात पटत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी सांगितलं ना तो विषय नको घेऊ. आता मंजिरी मात्र हळूच आपल्या रूममधनं दरवाजाच्या आड लपून रायाचं आणि जीजीचं सगळं बोलणं ऐकत असते. त्याच वेळेस आता रायाच्या बोलण्यावरनं मंजिरीलाही डाऊट आलेला असतो, नेमकं राया करणार काय आहे याची तिलाही भीती वाटायला लागलेली असते. मंजिरी आता हळूच आपले डोळे बंद करते. डोळे बंद करताच आता मंजिरीला मात्र रायाबरोबर घालवलेले चांगले चांगले क्षण आठवत असतात. आता मात्र मंजिरीने कशी रायाबरोबर मैत्री केलेली असते, कशी त्यांची मैत्री घट्ट होते, ते एकमेकांजवळ आलेले असतात, हे सगळे काही क्षण आता मंजिरीला आठवत असतात. त्या क्षणाला मंजिरी डोळे उघडते आणि म्हणू लागते, नाही नाही मला डोळे बंद केले तरी राया का दिसतोय डोळ्यासमोर, हे सगळं काय चालू आहे, माझं मन असं अस्वस्थ काय झालं आहे, याचा अर्थ काय समजायचा मी? नाही नाही नको, मी जर असा विचार करत राहिले आणि अस्वस्थ झाले तर उगाच काहीतरी गैरसमज व्हायचा आणि मला तो होऊ द्यायचा नाही आहे. राया जे काय वागतो ते चुकीचं आहे हे मला त्याला दाखवून द्यायचं आहे. त्यामुळे मी माझ्या मतावरती अगदी ठाम आहे.
असे म्हणत आता मंजिरी तिथेच रूममध्ये दरवाजाच्या आड उभी असते. त्याच वेळेस आता लगेच जिजी म्हणू लागते, ठीक आहे थांब तू इकडेच, मी पटकन पोहे बनवून आणते. असे म्हणून जिजी आता किचनमध्ये जाते. त्याच वेळेस इकडे राया आता मिसफायरच्या रूमकडे वरती बघत असतो. आता हळूहळू दबक्या पावलांनी राया मिसफायरच्या रूमकडे निघालेला असतो. मंजिरी मात्र राया येताना दिसताच आता पटकन दरवाजाच्या आड आणखीन लपते, जणू काही रायाला दिसणारच नाही. त्याच वेळेस राया आता हळूच मिसफायरच्या रूमजवळ आलेला असतो, पण मंजिरी रूममध्ये दिसत नाही. पण रायाचं मन मात्र सांगत असतं मिसफायर इथेच कुठेतरी आहे. तेव्हा राया आता त्या दरवाजाला हात लावतो आणि मनाशीच म्हणू लागतो, मिसफायर तू इथेच आहे हे माझं मन मला सांगतंय बरं का, तुझा भास मला कायम होत असतो. मिसफायर तू कुठेही जरी असली ना माझं मन मला सांगतं तू इथेच आहे म्हणून, आणि तू गुपचूप आमचं बोलणं ऐकते ना मिसफायर. असे म्हणत आता राया शांतपणे तिथेच उभा राहिलेला असतो. मंजिरी आता हळूच डोकावून बघत असते राया गेला की नाही. त्याच वेळेस आता राया पटकन मिसफायरचा हात पकडतो आणि दरवाजा बाहेर तिला असं ओढून घेतो. आता मात्र मंजिरी रायाकडे बघत असते. रायाचे डोळे असे सुजलेले असतात, तो रडत असतो, त्याचा चेहरा असा खरंच कसा तरी झालेला असतो. आता मात्र मंजिरी रायाकडे बघताच तिला आठवतं की मंदिरासमोर राया तिला म्हणत असतो, मिसफायर मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. तेव्हा मंजिरी म्हणालेली असते, नाही जगू शकत ना मग जा, जाऊन जीव दे. आणि म्हणूनच तर रायाने आता हा स्टंट करायचं ठरवलेलं असतं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मिसफायर अगं तू कितीही नाही स्वीकारलं ना तरी मी अजूनही तेच म्हणणार आहे. मिसफायर माझं तुझ्यावरती अगदी जीवापाड प्रेम आहे मिसफायर, आणि तुझ्या प्रेमाचं मला येड लागलं आहे गं मिसफायर, मी नाही जगू शकत मिसफायर, तुला माझा निर्णय स्वीकारावाच लागेल. तेव्हा मंजिरी लागते, राया तू कितीही काहीही कर पण मी माझ्या मतावर ठाम आहे आणि माझा निर्णय ठरलाय तो झालाय, त्यामुळे राया तू इथून जाऊ शकतो. तेव्हा राया लागतो, हो का मिसफायर, मग असं चोरून का ऐकते, समोरासमोर येऊन सांग की. आमचं बोलणं असं चोरून ऐकायची गरजच नाही आहे मिसफायर, डायरेक्ट माझ्यासमोर आहे आणि तुला जे काय बोलायचं ते बोलू शकते. त्याच वेळेस आता जिजीचा आवाज येतो, राया चल पटकन पोहे झाले. आता मात्र राया लगेच इकडे जिजीकडे येतो. जिजी आता रायाला प्लेटमध्ये पोहे देते. राया पोहे खात असतो. त्याला मात्र खूपच वाईट वाटत असतं, कारण आता आजचा शेवटचा दिवस तो आता मिसफायरच्या जिजीच्या घरी आलेला असतो. उद्या हा राया जिवंत नसेल याचं त्याला वाईट वाटत असतं. त्याच वेळेस आता पोहे खात असतानाच रायाला जोराचा ठसका जातो. तेव्हा जिजी म्हणू लागते, राया अरे माणसाने दमाने खावं, दमाने पाणी प्यावं, पाणी पे बरं, चल पटकन. आता लगेच जिजी पटकन रायाला पाणी देते. राया पाणी पित असतो. त्याच वेळेस जिजी आता ठसका लागला म्हणून रायाची पाठ चोळू लागते आणि लागते, राया अरे जरा घाई नको ना करत जाऊ, अरे जरा जीवाची काळजी करत जा, किती ठसका लागलाय तुला. तेव्हा राया आता जिजीच्या चेहऱ्याकडे डोळे भरून बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, या माऊलीचा चेहरा मला उद्या बघायला नाही भेटणार. हा राया आजच्या शेवटच्या दिवशी या माऊलीकडे आले.
त्यामुळे या माऊलीचा चेहरा असा मनात साठवून ठेवावा लागतील, कारण हे क्षण, या माऊलीचं प्रेम, तिची माया मला पुन्हा कधीच मिळणार नाही. मला माफ कर ग जीजी, असे प्रेमाने जीजीकडे बघत राया मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस मंजिरी मात्र आता रूममधनं डोकावून रायाकडे बघत असते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया आता शांतपणे पोहे खाऊन घे बरं. तेव्हा राया आता सगळे पोहे संपवतो. आता मात्र रायाच्या डोळ्यातनं खळाखळ पाणी येत असतं, तो रडत असतो. तेव्हा जीजी रायाजवळ येते आणि म्हणू लागते, राया अरे का असा वेडेपणा करतोय? हे बघ, असं वेड लागल्यासारखं करू नको, हे सगळं थांबव राया, उगाच तुझ्या जीवाची बाजी लावू नको. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही जीजी मी कुठे काय करतोय, काहीच नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे तुला तुझ्या आईला सांभाळायचं एवढं नीट लक्षात ठेवा. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी अहो आईचा सांभाळ करण्यासाठी तुम्ही आहात की, तुम्ही आईची अगदी व्यवस्थित काळजी घ्याल हे मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे का असा विषय बदलतोय तू? हे बघ राया, मी काय बोलते काय विचारते हे तुला चांगलंच माहिती आहे. हे बघ, तू हा जो काही व्हिडिओ टाकलाय ना तो सगळा थांबव बरं का. तेव्हा राया लागतो, जीजी अहो शाळेला डोनेशन हवं आहे ना म्हणून तो व्हिडिओ बनवला आहे, दुसरं काहीच नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया मी मूर्ख नाही आहे का वेडी नाही आहे. अरे जगात काय चालू ना हे मला सगळं समजतं. मला माहिती आहे ना शाळेचा विषय एकीकडे आणि जीवाचा विषय एकीकडे, पण तू दोन विषय एकत्र करून लोकांना भरकटवण्याचा प्रयत्न करतोय, पण मला नाही भरकटवू शकत हा. हे बघ राया, तुला जर शाळेसाठी पैसे हवे असतील तर मला सांग, मी लगेच माझ्या वाटणीचं घर विकते आणि तुला शाळा उभी करायची ना, त्या पोरांच्या डोक्यावर छप्पर उभी करायची ना, मग लगेच तू शाळा बांधायला सुरुवात कर. हे बघ, माझ्या वाटणीला जे काही येईल ना ते सगळं विकायला तयार आहे, पण राया तू तुझ्या या जीवाची बाजी लावू नको राया. हे बघ राया, अरे स्वतःच्या जीवाची काळजी करायला शिक राया. हे बघ असं करू नको. तेव्हा राया लागतो, नाही जीजी अगं मी काहीच करत नाही. तेव्हा जीजी लागते, राया मला काहीच समजत नाही असं नको समजू राया, मला माहिती तू जे काही करायला निघाला आहे ते चुकीचं आहे, हे सगळं थांबव. मी माझ्या मुलाला असं करताना नाही बघू शकत रे राया, मला माझं मूल माझ्यासोबत हवं आहे रे. त्याच वेळेस आता राया पटकन जीजीजवळ येतो आणि जीजीचे हात पकडतच आता रडू लागतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे का असं चुकीचं पाऊल उचलतोय, काय झालंय? तेव्हा राया लागतो, जीजी तुम्हाला माहिती नाही माझं मिसफायरवरती खूप प्रेम आहे आणि मिसफायरचा शब्द म्हणजे या रायासाठी शेवटचा शब्द असतो. त्यामुळे मिसफायरला मी या जगात नको आहे, माझा मिसफायरसाठी तीळ तीळ जीव तुटतो, पण तिला हा जीव या जगात नको आहे जीजी. त्यामुळे आज हा राया स्वतःला संपवणार आहे, या जीवाची बाजी लावणार आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे काय बोलतोयस तू? हे बघ तुझी आई म्हणून मी तुला अशा अवस्थेत नाही बघू शकत हा. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी तुमचा जीव माझ्यासाठी तुटतोय ना ते दिसतंय बरं का.
पण जीजी तुला खरं सांगू, या रायाच्या आयुष्यात ना जीव लावणारी माणसं अगदी कमी आहेत गं, त्यामुळे रायाला हा निर्णय घ्यावा लागतोय. पण जीजी तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल असे म्हणून आता लगेच राया जीजीचं दर्शन घेतो. आता जीजीचा पाया पडताच आशीर्वाद घेऊन राया मात्र आता निघालेला असतो. आता जीजी मात्र खूपच भडकते, कारण हे सगळं मंजिरीमुळे होतंय. मंजिरीमुळे आज राया स्वतःचा जीव द्यायला निघालाय असे म्हणत आता जीजी तडक इकडे मंजिरीच्या रूममध्ये येते आणि मला लागते, झालं झालं तुझ्या मनासारखं, आता पोट भरलं का तुझं? तेव्हा मंजिरी लागते, जीजी अगं काय बोलते, कशाचा संबंध कुठे लावते तू, माझ्यामुळे कुठे काय झालंय? तेव्हा जीजी मला लागते, मंजिरी अगं एट पांघरून पेडगावला जाण्याचा प्रयत्न करू नको, मला काय म्हणायचं हे तुला सगळं काही समजतंय. तू रायाचा व्हिडिओ बघितला ना, अगं जीवाची बाजी लावायला निघालाय तो पोरगा. अगं जो पोरगा तुझ्यावरती जीव ओवाळून टाकतो त्याच्या जीवाची तुला काहीच पर्वा नाही आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी मला लागते, जीजी याच्याशी माझा काही संबंध नाही आहे. तेव्हा जीजी मला लागते, अगं मंजिरी असं का वागते तू, का तुला दिसत नाही आहे डोळ्यासमोर मंजिरी? अगं त्या रायाला थांबवायला होतं पण नाही आली ना तू बाहेर, तुला माहिती होतं ना राया खाली आलाय, तरीही का आली नाही त्याच्याशी बोलायला? खरं तर तू त्याला थांबवायला पाहिजे होतं, पण नाही मंजिरी तू असं केलं नाही. राया म्हणतो ना ते अगदी खरं आहे, त्याच्या आयुष्यात ना जीव लावणारी माणसं अगदी कमी आणि त्यातली मंजिरी तू पण एक आहे. अगं रायाने तुझ्यासाठी काय काय नाही केलं, अगं तुला प्रत्येक संकटात मदत केली, कधीच त्याच्या जीवाची पर्वा केली नाही, जीवाची बाजी लावून तो नेहमी तुझ्यासाठी मदत करायला तयार असायचा आणि तू काय करतेस मंजिरी? अगं तुझ्यासाठी तीळ तीळ जीव तुटतोय त्याचा, त्याचं प्रेम आहे, पण हे तुला अजूनही कसं लक्षात येत नाही आहे मंजिरी? तेव्हा मंजिरी मला लागते, जीजी हे बघ मी आता काही करू शकत नाही, माझा निर्णय झाला आहे आणि मी माझ्या मतावर ठाम आहे. तेव्हा जीजी मला लागते, हो तू तुझ्या मतावर ठामच राहा गं मंजिरी, कारण रायाच्या आयुष्यात सगळ्यात वाईट गोष्ट कोणती तुला माहिती आहे मंजिरी? कारण तू त्याची मैत्रीण झाली ही सगळ्यात गोष्ट वाईट आहे. तेव्हा मंजिरी मात्र जीजीकडे बघू लागते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, कारण अगं तू एक मैत्रीण निभावू शकली नाही, प्रेम तर बाजूलाच राहिलं मंजिरी. अगं जो माणूस तुझ्यावरती जीव ओवाळून टाकतो, तुझ्यासाठी जीव द्यायला निघतो, पण तू त्याला थांबवू शकत नाही, अडवू शकत नाही, एवढी दुर्बुद्धी होत नाही आहे तुला. अगं का होत नाही आहे मंजिरी? अगं का तुझी बुद्धी विचार करत नाही, का तू त्या रायाला थांबवत नाही आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी बाद झालं, आता पुरे झालं. हे बघ रायाला थांबवायला, त्याला सांगायला शिकायला तो काही लहान बाळ नाही आहे. अगं त्याला त्याचं कळतं ना, मग त्याला काय करायचं ते तो बघून घेईल, मी त्याला थांबवणार नाही आणि त्याच्याशी बोलणारही नाही. तेव्हा जीजी मला लागते, बास मंजिरी, तुला काही बोलायची गरज नाही आहे. पण मंजिरी तुला समजत कसं नाही आहे गं? अगं राया तुझ्या प्रेमात वेडा झाला आहे, अगं जीवापाड प्रेम करतो गो तू तुझ्यावर. अगं अख्खं पंढरपूर जरी आज त्याला आडवं आलं ना तरी तो कुणाचंही ऐकणार नाही, कारण त्याच्यासाठी त्याच्या मिसफायरचा शब्द खूप महत्त्वाचा आहे. आणि मंजिरी तुलाही चांगलंच माहिती, तू जर थांबवलं तरच राया त्याचा जीव देण्यापासून थांबू शकतो. मंजिरी काहीतरी कर गं, असं नको करू, मला मस्त वाटतंय.
की रायाला हे सगळं करण्यापासून थांबवावं. मी त्याला थांबवण्याचा प्रयत्नही केला मंजिरी, पण राया कुणाचंही ऐकायला तयार नाही. तो ना कुणाचं ऐकणार आहे ना कुणाचं काही ऐकून घेणार आहे. त्यामुळे मंजिरी प्लीज, तो तुझंच ऐकणार आहे, त्यामुळे मंजिरी थांबव गं त्याला. त्यावर मंजिरी मला लागते, जीजी सांगितलं ना, त्याचं स्वतःला कळतंय ना, मग तो बघून घेईल, असे म्हणत आता जीजी मात्र रागाच्या भरातच तिकडनं निघून जाते. तर आता मंजिरीला मात्र खरंच खूप अस्वस्थ झाल्यासारखं वाटत असतं. तर इकडे आता जय आणि निक्कीनेही आता रायाचा तो व्हिडिओ बघितलेला असतो. तेव्हा निक्की खूप खुश होते आणि लागते, जय आता आपल्याला काहीच करायची गरज नाही. अरे तो राया स्वतःहून आगीत डूब जानेवाला आहे, अबघ आगीत उडी मारणार आहे, असा कसा स्टंट करणार आहे. म्हणजे एकदा का आगीत तो राया पडला की जळून खाक होणार, आपलं काम संपलं. तेव्हा लगेच आता जय लागतो, नाही, अशा वेळेस रायाच्या डोक्यावर आणखीन एक टांगती तलवार ठेवायची. तेव्हा निक्की म्हणू लागते, म्हणजे? त्यावर जय लागतो, म्हणजे खटक्यावर बोट आणि एका झटक्यात गेम, म्हणजे रायाच्या डोक्यावर आपण त्याच स्टंटच्या वेळी एक गोळी मारायची. आता मात्र निक्की खुश होते आणि मला लागते, खरंच जय? तेव्हा जय लागतो, हो, आपण ते स्टंट चालू असतानाच रायावरती शूट करायचं आणि राया तिथेच संपला पाहिजे. आता मात्र निक्की आणि जय दोघेही खूपच खुश झालेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरीच्या मनात सारखं सारखं रायाविषयी क्षण आठवत असतात. मंजिरीला अस्वस्थ झाल्यासारखं वाटत असतं. मंजिरी धावतच विठुरायाच्या मंदिरात येते आणि रडतच म्हणू लागते, विठुराया अरे हे सगळं काय आहे, मला असं अस्वस्थ झाल्यासारखं का वाटतंय, का मला सारखा सारखा राया दिसतोय? तेव्हा लगेच पाठीमागनं नाना, जीजी, रुजिदा सगळेजण आले असतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, कारण मंजिरी तुझंही रायावरती प्रेम आहे, पण ते तुला जाणवत नाही आहे. अगं तुझं मन तुला सांगतंय, तुला रायाला थांबवावं लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, माझा असा कुणावरही विश्वास नाही आणि मी कुणाचंही ऐकू शकत नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, ठीक आहे, आमच्यावर विश्वास नाही आहे ना तुझा, तुझं मन तुला काय सांगते हे कळत नाही आहे ना, मग तू तुझा विश्वास ज्याच्या कुणावर आहे ना त्याला विचार. आता मात्र मंजिरीचा विश्वास असतो तो विठुरायावरती. आता मंजिरी विठुरायाजवळ येते आणि म्हणू लागते, विठुराया आता तूच मला काही तो मार्ग दाखव, माझं खरंच रायावरती प्रेम आहे का? असे आता विठुरायासमोर मंजिरीने प्रश्न विचारताच आता त्या क्षणाला एक फूल पटकन मंजिरीजवळ पडतं. म्हणजे विठुरायाने आता मंजिरीला कौल दिलेला असतो. तेव्हा मंजिरी पटकन हसतच ते फूल हातात घेते आणि लागते, राया तुला काय म्हणायचे ना हे मला कळलंय, आता मी रायाला थांबवणार, असे म्हणून धावतच मंजिरी आता रायाकडे निघालेली असते. पण तोपर्यंत इकडे रायाने आता स्टंटला सुरुवात केली असते. आता मात्र या सगळ्या स्टंटमध्ये आता जय आणि निक्की रायाला मारण्याचा प्रयत्न करणार, पण त्याच वेळेस ऐनवेळेस मंजिरीचं प्रेम कसं रायाला वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.